तुमचं आयुष्य अचानक थांबल्यासारखं वाटतंय का? कितीही मेहनत केली तरी यश हातातून निसटतंय का? नोकरी, व्यवसाय, आरोग्य, नातेसंबंध सगळंच बिघडत चाललंय का? मित्रांनो, जर तुमचं उत्तर होय असेल तर आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण आज आपण बोलणार आहोत त्या देवाबद्दल ज्याच्या एका नजरेने राजा रंक होतो आणि एका कृपेने रंक राजा होतो. होय, आपण आज बोलतोय न्यायाचा देव शनिदेव. शनिदेव भीती नाही, समज आवश्यक. मित्रांनो, शनिदेव म्हणजे शिक्षा देणारा देव नाही, तो आहे कर्माचा शिक्षक. लोक म्हणतात शनी लागला म्हणजे आयुष्य संपलं, पण सत्य वेगळंच आहे. शनी लागतो तेव्हा आयुष्य संपत नाही, तर आयुष्य शिकवायला लागतं. एक गरीब माणूस होता, प्रामाणिक, मेहनती, पण कायम फसवला जायचा. दुसरीकडे एक श्रीमंत माणूस, खोटं, फसवणूक, अन्याय, तरीही यशस्वी. गरीब माणूस देवाला विचारतो, देवा न्याय कुठे आहे? देव उत्तर देतो, तुला वेळ लागेल पण न्याय होईल. काही वर्षांनी तो श्रीमंत माणूस अचानक सर्व काही गमावतो आणि तो गरीब माणूस सन्मानाने वर येतो. मित्रांनो, हा शनीचा न्याय आहे. उशीर होतो, अन्याय नाही. म्हणूनच हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे शनिदेव खरंच कसे प्रसन्न होतात, लोक करत असलेल्या पाच मोठ्या चुका, shani sadesati असताना करायचे अचूक उपाय, घर बसल्या करता येणारे शक्तिशाली पण सुरक्षित उपाय. कोणताही अंधश्रद्धा नाही, कोणताही धोका नाही, फक्त शास्त्र, अनुभव आणि श्रद्धा. शनिग्रह थोडक्यात पण खोल समज. शनी म्हणजे काय? शनी म्हणजे कर्म, संयम, सत्य, प्रामाणिकपणा, कष्ट आणि शिस्त. जो माणूस शॉर्टकट शोधतो त्याला शनी त्रास देतो. जो माणूस संयमाने सत्याने चालतो त्याला शनी पुढे नेतो.
शनिदेव कोणाला त्रास देतात? खूप महत्त्वाचा मुद्दा आहे मित्रांनो. शनिदेव त्रास देतात खोटं बोलणाऱ्यांना, आईवडिलांचा अपमान करणाऱ्यांना, गरीब, अपंग, कामगार यांना त्रास देणाऱ्यांना, गर्विष्ठ लोकांना. पण शनिदेव कधीच त्रास देत नाहीत. कुणाला? प्रामाणिक लोकांना, मेहनती लोकांना आणि भक्तीने संयमाने जगणाऱ्यांना. मित्रांनो, आता मी तुम्हाला सांगणार आहे शनिदेव प्रसन्न करण्याचे पाच अचूक उपाय, जे मी स्वतः अनुभवलेले आणि हजारो भक्तांच्या आयुष्यात परिणाम करणारे आहेत. पण लक्षात ठेवा, हे उपाय श्रद्धेने करा, भीतीने नाही. उपाय क्रमांक एक. हा उपाय असा आहे जो शनिवारी फक्त पाच मिनिटात केला तर शनिदेव स्वतः तुमचं रक्षण करतात. पण हा उपाय करण्याआधी एक चूक टाळली नाही तर फायद्याऐवजी नुकसान होऊ शकतं. मित्रांनो, जर तुम्हाला वाटत असेल की हा व्हिडिओ कुणाच्या आयुष्याला प्रकाश देऊ शकतो तर लाईक करा, शेअर करा, Bhaktisugandh चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आतापर्यंत आपण समजून घेतलं शनिदेव म्हणजे भीती नाही तर न्याय. शनी उशीर करतो पण अन्याय करत नाही. कोणाला शनी त्रास देतो, कोणाला आशीर्वाद देतो. आता थेट मुद्द्यावर येऊयात. शनिवारी हे एक दान केल्याने शनी लगेच शांत होतो. हा उपाय नंबर एक आहे. हा उपाय खूप साधा आहे पण अत्यंत प्रभावी आहे. काय आहे उपाय? शनिवारी सकाळी किंवा संध्याकाळी काळे तीळ आणि थोडं तेल, मोहरी किंवा तीळ तेल गरीब, अपंग, वृद्ध आणि कामगार व्यक्तीला दान द्या. दान करताना मनात एकच भावना ठेवा, हे shani maharaj, माझ्या नकळत झालेल्या चुका माफ कर. योग्य वेळ सकाळी सात ते नऊ किंवा संध्याकाळी साडेसहा नंतर, सूर्यास्तानंतर उत्तम. दुपारी बारा ते चार या वेळेत करू नका. लोक इथे मोठी चूक काय करतात? दान करताना फोटो काढणे, गर्वाने दान करणे, हे केलं की लगेच फायदा हवा अशी अपेक्षा. मित्रांनो, शनी अहंकार बघतो, वस्तू नाही.
एक महिला होती, साडेसाती सुरू होती. दर शनिवारी ती फक्त एका वृद्धाला जेवण देत होती. तीन महिन्यात घरात शांतता, मुलाची नोकरी, आरोग्यात सुधारणा. हा चमत्कार नाही, हा शनीचा न्याय आहे. उपाय क्रमांक दोन. मित्रांनो, शनिवारी हा एक मंत्र, पण योग्य पद्धतीने. हा मंत्र खूप लोक म्हणतात, पण परिणाम येत नाही, कारण पद्धत चुकते. मंत्र आहे ओम शम शनेश्चराय नमः. जप कसा करावा? शनिवारी काळ्या किंवा निळ्या आसनावर बसून शांत मनाने किमान एकशे आठ वेळा, शक्य असेल तर काळ्या माळेने जप करा. योग्य वेळ सकाळी सूर्योदयापूर्वी किंवा संध्याकाळी सात नंतर. झोपण्याआधी लगेच करू नका. मंत्र जप करताना करू नयेत अशा चुका: टी व्ही चालू असताना मोबाईल हातात घेऊन चिडचिड, राग, घाईत. शनीला संयम हवा असतो, आवाज नाही. एक तरुण मुलगा, त्याची नोकरी जात होती, कोर्ट केस चालू होती. त्याने एक्केचाळीस शनिवारी हा मंत्र प्रामाणिकपणे केला. आज केस मिटली, नोकरी परत मिळाली. शनी वेळ घेतो पण सोडत नाही. उपाय क्रमांक तीन. शनिवारी घरात ही एक गोष्ट केल्याने शनी प्रसन्न होतो. हा उपाय खूप लोक दुर्लक्ष करतात, पण शनी यालाच जास्त महत्त्व देतो. उपाय काय आहे? शनिवारी संध्याकाळी घराच्या मुख्य दरवाजासमोर तिळाच्या तेलाचा दिवा लावा. दिवा लावताना फक्त एवढं बोला, शनी महाराज, आमच्या घरावर तुमची कृपा ठेवा. वेळ सूर्यास्तानंतर, शक्यतो साडेसहा ते साडेआठ वाजेपर्यंत. इथे लोक मोठी चूक करतात. घरात अंधार ठेवतात, घाणेरड्या ठिकाणी दिवा दिवा लावून लगेच टी व्ही पाहायला बसतात. दिवा म्हणजे जागृती, औपचारिकता नाही.
एका घरात रोज भांडणं, पैसा टिकत नव्हता. फक्त अकरा शनिवारी मुख्य दरवाजात दिवा लावला. आज घरात शांतता, आर्थिक स्थैर्य. शनिवारी करू नयेत अशा तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. केस, नख कापू नका, कोणाचा अपमान करू नका, खोटं बोलून फायदा घेऊ नका. हे केलं तर उपाय निष्फळ होतात. मित्रांनो, आत्तापर्यंत आपण पाहिलं दान, मंत्र, दिवा, पण अजून दोन असे उपाय आहेत जे खूप कमी लोकांना माहीत आहेत. हे उपाय साडेसातीमध्ये कवचासारखे काम करतात. जर तुम्हाला वाटत असेल हा व्हिडिओ कोणाचं आयुष्य बदलू शकतो, तर कृपया लाईक करा, शेअर करा, Bhaktisugandh सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये लिहा जय शनिदेव. मित्रांनो, आतापर्यंत आपण पाहिलं शनिवारी योग्य दान, अचूक मंत्र जप, मुख्य दरवाजा दिवा, हे तीन उपाय शनी शांत करतात. पण आता जे दोन उपाय सांगणार आहे ते शनीला प्रसन्न करत नाहीत, ते शनीला संरक्षक बनवतात. उपाय क्रमांक चार, शनिदेव सर्वात आधी हे नातं तपासतात. हा उपाय बाहेरचा नाही, हा आतला आहे. उपाय काय आहे? आई वडिलांचा आदर, सेवा आणि शब्दांची काळजी. होय मित्रांनो, शास्त्रात स्पष्ट सांगितलं आहे, शनिदेव हे वृद्धांचे, दुर्बलांचे आणि आई वडिलांचे रक्षण करते आहेत. शनी इथे इतका कठोर का असतो? कारण आई वडील म्हणजे कर्माचा पाया. त्यांना दुखावलं शनी कठोर, त्यांची सेवा शनी सौम्य. प्रत्यक्षात काय करायचं? दररोज आई वडिलांना नमस्कार, आठवड्यातून किमान एकदा आज मी तुमच्यासाठी काय करू असं विचारा. त्यांच्याबद्दल कुणासमोर वाईट बोलू नका. पैसे नाही, शब्द महत्त्वाचे आहेत. मोठी चूक, ते जुन्या विचारांचे आहेत, त्यांना काय कळतं, त्यांच्या दुःखाकडे दुर्लक्ष. मित्रांनो, ही वाक्य शनीला फार महाग पडतात.
एक व्यक्ती होती, साडेसातीमध्ये सगळं बिघडलं, कुठलाही उपाय काम करत नव्हता. एक साधू म्हणाला, तुझ्या आईशी बोल. त्या माणसाने आईची माफी मागितली, सेवा सुरू केली. तीन महिन्यात मानसिक शांती, अडचणी कमी, मार्ग खुले. शनी देव नाही, तो आरसा आहे. उपाय क्रमांक पाच, सर्वात शक्तिशाली. शनिवारी हे एक व्रत, पण फक्त सात शनिवारी. हा उपाय फार कमी लोक करतात, पण जो करतो तो शनीपासून घाबरत नाही. उपाय काय आहे? शनिवार उपास, साधा, भीतीशिवाय, फक्त सात सलग शनिवारी. उपवास कसा करायचा? सकाळी स्नान, शनिदेवांचे स्मरण, दिवसभर फक्त फळ, पाणी किंवा एक वेळ सात्विक जेवण. संध्याकाळी तीळ तेलाचा दिवा, ओम शं शनेश्चराय नमः हा एकशे आठ वेळा जप. उपवासात टाळा खोटं बोलणं, वाद, कोणालाही दुखावणं. उपवास म्हणजे फक्त अन्न नाही, वर्तनाचाही असतो. एक महिला, नवऱ्याचा व्यवसाय कोसळला. तिने सात शनिवार श्रद्धेने व्रत, सातव्या शनिवारी नवीन काम, स्थैर्य, आत्मविश्वास. शनी परिणाम देतो, पण वेळेवर. साडेसाती असणाऱ्यांसाठी विशेष संदेश. मित्रांनो, साडेसाती म्हणजे शिक्षा नाही, ती परीक्षा आहे. साडेसातीमध्ये काय करावं? प्रामाणिक राहा, शॉर्टकट टाळा, दान संयम ठेवा, देवावर दोष टाकू नका. काय करू नये? काळी जादू, भीती पसरवणारे उपाय, महागडे धोकादायक प्रयोग. शनी भयाने नाही, श्रद्धेने प्रसन्न होतो. शनी कृपा येते तेव्हा काय बदल दिसतात? मन शांत होतं, योग्य लोक भेटतात, वाईट लोक दूर जातात, हळूहळू मार्ग खुला होतो. लगेच पैसा नाही, पण योग्य दिशा मिळते.
मित्रांनो, जर आज तुमचं आयुष्य अडकल्यासारखं वाटत असेल तर लक्षात ठेवा, शनी थांबवत नाही, तो घडवतो. शनी तोडत नाही, तो मजबूत करतो. आज जर तुम्ही हा व्हिडिओ श्रद्धेने पाहिला असेल तर समजा शनिदेवांनी तुमचं ऐकलं आहे. जर तुम्हाला वाटत असेल हा व्हिडिओ कोणाच्या आयुष्यात प्रकाश आणू शकतो तर लाईक करा, शेअर करा, Bhaktisugandh सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये नक्की लिहा जय शनिदेव. मित्रांनो, शनिदेव तुमच्या कर्माला दिशा देवोत, मनाला संयम देवोत आणि आयुष्याला स्थैर्य देवोत. जय शनिदेव, जय शनी महाराज.